नमस्कार मंडळी. महाराष्ट्र विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये काही इंटरेस्टिंग मतदारसंघ आहेत, त्याचा आपण अभ्यास करतोय. माझ्यासमोर आता आहे धुळे शहर आणि धुळे शहरामध्ये तुम्ही जर बघितलं तर अनिल गोटे हे आघाडीतर्फे AIMIMचा उमेदवार आहे आणि परत अनुप अग्रवाल आहे. आणि इथे जे आहे माझ्यासमोर आता जे आकडे आलेले आहेत ना इथे, त्याच्यामध्ये बघा मागच्या वेळेस AIMIM इथे जिंकलेली आहे, ठीक आहे. आणि गंमत बघा म्हणजे कसं पोलरायझेशन आहे इथे, म्हणजे हिंदुत्ववादी विरुद्ध अन्य शक्ती असं ते पोलरायझेशन आहे, एकदम हाय डिग्रीचं इंटेन्स पोलरायझेशन आहे. 2014मध्ये मोदी सत्तेवर आल्यानंतर 19मध्ये AIMIMचा उमेदवार तिथं आला. त्याच्या अगोदर जी पारंपरिक मतं होती मुस्लिमांची ती NCPला जायची. 2014मध्ये म्हणजे माझ्याकडे आता सगळा डेटा आहे, मी सगळा डेटा सगळं सांगत बसत नाही तुम्हाला, पण हे जे अनिल गोटे नावाचे जे गृहस्थ आहेत ना ते जिंकले होते. कोणाच्या तिकिटावर? तर भाजपच्या तिकिटावर. आता हेच गृहस्थ म्हणजे हे अनिल गोटे कोण? तेलगी प्रकरणातले 6 वर्ष जेलमध्ये राहिलेले वगैरे वगैरे, दिल्लीत भेटले होते आम्हाला एकदा. 2009मध्ये ह्यांचा एक लोकसंग्राम पक्ष आहे, त्या लोकसंग्राम पक्षातर्फे ते निवडून आले. म्हणजे ह्या मतदारसंघात अनिल गोटेंची 50-50 हजार मतं स्वतःची आहेत. आता ते उभे आहेत भाजपच्या अनुप अग्रवालच्या विरोधात. आता 2014ची स्थिती काय, 19ची स्थिती काय होती बघा आणि 14ची स्थिती काय होती. 2014मध्ये AIMIMला फक्त 2.4% मतं पडलेली आहेत. किती? 2.4 2014मध्ये AIMIMच्या उमेदवाराला. आणि 2019मध्ये म्हणजे 5 वर्ष केंद्रातलं भाजपचं सरकार आणि राज्यातलं भाजपच्या सरकारच्या रिॲक्शन बघा काय आली. 29.2% मतं AIMIMला पडली आणि तो निवडून आलेला उमेदवार तिथला आमदार शहा, त्याचं नाव मला थोडंसं झूम करून बघायला लागेल. त्याचं नाव आहे शहा फारुख, हा सध्या सिटिंग MLA AIMIMचा. आता ह्याचा एक विरोधाभास बघा बघा. 2014मध्ये काय झालं, सगळे पक्ष एकमेकांच्या विरुद्ध लढले, म्हणजे भाजप वेगळी, शिवसेना वेगळी, काँग्रेस वेगळी. भाजपला 30-32% मतं आहेत, 17-18% मत शिवसेनेला आहेत, म्हणजे स्प्लिट झाली वोट, बरोबर.
आता दोन गोष्टी घडल्या तिथे. एक तर अनिल गोटे खूप थकले, त्यांची पकड आता एवढी मजबूत राहिलेली नाही. दुसरा विषय आता झाला आहे की पोलरायझेशन खूप जबरदस्त आहे. त्यामुळे आत्ता इथे या क्षणाला मी तुम्हाला सांगतो की मतांची फाटाफूट होणार. आणि त्याचं कारण तुम्हाला मी सांगतो की खरं म्हणजे आत्ता मुस्लिमांची एकूण जी मनस्थिती आहे ना, ती महाराष्ट्रात महाविकास आघाडी एकूण म्हणण्यापेक्षा बहुसंख्य, आणि त्यातही जिथे उद्धव ठाकरे असेल ते उद्धव ठाकरे. पण इथे काय झालं ना की पण ह्याच्यात एक अंडर करंट आहे, तो असा आहे ना की AIMIMनी असं नाही ठरवलं की पूर्णपणे महाराष्ट्र विकास आघाडीला एक इनडायरेक्ट सपोर्ट करायचा. त्यामुळे इथे मतं स्प्लिट होणार आहेत. म्हणजे AIMIMची काही मतं, अनिल गोटेंची स्वतःची मतं आणि काही अन्य मतं फुटतील अशी. आणि ह्याचा परिणाम असा होईल की अनुप अग्रवाल जे आहेत भाजपचे, ते लीडवर आहेत. म्हणजे माझ्या मते आत्ता त्यांना लीड मिळालेली आहे. In the war of polarization, जे पोलरायझेशनमध्ये आहे ते भाजप, आपलं सॉरी, धुळे शहर, इथे धुळे सेंट्रल पण आहे, ते तीन मतदारसंघ आहेत. धुळे शहरबद्दल बोलतो, धुळे सिटी, इथे अनुप अग्रवाल जे आहेत ना ते कमी लीडनी येतील, पण मतविभाजन होणार आहे ते. म्हणजे मुस्लिमांच्या मताचं विभाजन होणार आहे आणि हिंदूंच्या मताचं एकत्रीकरण होणार आहे, असा तो खेळ आहे तिथे आता. आणि ह्याच्यामध्ये सँडविच होणार आहे अनिल गोटेंचं. परत अनिल गोटेंचं काय झालं माहिती का, की ते राष्ट्रवादीत पण राहिलेले आहेत, ते शरद पवारच्या विरुद्ध पण राहिलेले आहेत, ते भाजपच्या बाजूने पण राहिलेले आहेत. ते ऐन वेळेस काय करतात तो एक मुद्दा आहे. बऱ्याचदा टर्न कोट्स म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, टर्न कोट्स. तुम्ही त्याचा अर्थ गुगलवर करून घ्या. असे पण काही लोक असतात महाराष्ट्रात, असे काही आमदार आहेत, ते सेल्फ डिसेप्टिव्ह मोडमध्ये जातील किंवा सेल्फ डिफीट मोडमध्ये जातील. Anil Gote is one of the man. त्यामुळे इथे अनुज अग्रवाल हॅज सुपिरियर एज. धन्यवाद.